नमस्कार मित्रांनो, बी जे पी काँग्रेसच्या वाट्याला निघाली का? कारण हा आरोप आजकाल मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षांकडून, विचारवंताकडून, राजकीय नेत्यांकडून आणि स्वपक्षांकडून सुद्धा विचारला जाऊ लागला. बी जे पीचं मिशन काँग्रेसला संपवणं असं होतं आणि त्याचा उच्चार बी जे पीचे पुढारी नेहमी करत असत. पण काँग्रेस कशा पद्धतीने संपेल हा भविष्यातला विषय आहे. पण आजकाल बी जे पीवर हा आरोप होते की बी जे पी फार फोडाफोडीचं राजकारण करतं, कारण काँग्रेसचे मोठमोठे नेते बी जे पीमध्ये सतत येत आहेत. आसामचे हेमंत बिस्वा शर्मा, महाराष्ट्रातले अशोक चव्हाण, नारायण राणे, एम पीचे सिंधिया, कर्नाटकचे येडियुरप्पा, पश्चिम बंगालचे सुवेंदू अधिकारी अशी खूप मोठी लिस्ट आहे की जी बी जे पीमध्ये हे नेते सामावले आणि कुणाला केंद्रीय मंत्रिपद देण्यात आले, काहींना तर थेट मुख्यमंत्रीपदी बसवण्यात आले. काही त्याच्यातले जे राजकीय नव्हते, प्रशासकीय सेवेतले होते, अशा लोकांचा विद्वता, त्यांचा अभ्यास बघून की जे बी जे पीच्या मताचे होते किंवा ज्यांनी बी जे पीला सत्ता चालवताना मदत केली अशा लोकांना वेगवेगळ्या देशामध्ये राजदूत म्हणजे ॲम्बेसेडर म्हणून नेमणूक करण्यात आली. तसंच पक्षात फूट पाडून आपल्यासोबत घेतलेले, आपल्या पक्षाला मदत करणारे किंवा सरकार स्थापन करत असताना ज्यांची मदत हवी असे लोक की जे एक गट तयार करून बी जे पीच्या जवळ आले. यात एकनाथ शिंदे शिवसेना फुटून निघ आले, त्याच्यानंतर राष्ट्रवादी म्हणून अजित पवार हेही आले, तसंच रामदास आठवले हेही अगोदर काँग्रेससोबत होते, नंतर शरद पवारसोबत गेले आणि आता ते बी जे पीसोबत येऊन कॅबिनेट मंत्री झाले. हे सगळं करण्यामागे काय कारण असेल हे जेव्हा आपण याचा विचार करतो तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात येतात. खरं तर स्वतःची एक भक्कम विचारधारा असणारा पक्ष वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना सत्तेत का घेतो आणि त्यांना भागीदारी का देतो?
हा विचार बघत असताना बी जे पीने फार मोठा संघर्ष केला. बी जे पी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधूनच निघालेला, तिथले कार्यकर्ते जेव्हा राजकारणात उतरले त्यांनी ज जनसंघ नावाचा पक्ष स्थापन केला आणि पुढे त्याचा बी जे पी हा पक्ष उभा राहिला. ह्या पक्षामध्ये लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, मुरलीधर मुरली मनोहर जोशी, त्यानंतर अलीकडचे नरेंद्र मोदी, अमित शाह, त्याच्यानंतर महाराष्ट्रातले गडकरी, फडणवीस आणि दिल्ली आणि इतर प्रांतातले नेते अशी खूप मोठी लिस्ट आहे की ज्यांनी फार मोठा त्याग करून हा पक्ष उभा केला आणि आपली विचारधारा मजबूत करत एकोणीसशे चौदामध्ये दोन हजार चौदामध्ये हा पक्ष सत्तेवर आला आणि तो दहा वर्ष झाल्यानंतर आजबी सत्तेवर आहे. अशा पक्षाला हे फाटाफूट करून हे लोकांना घेऊन काय फायदा झाला किंवा याच्या मागचा काय हिशोब होता हे बघत असताना तर रोखठोक व्यवहारामध्ये सत्ता मिळवण्यासाठी समान विचारधारा, पक्षाची तत्त्व, पक्षाचं काम, त्यांचा जनाधार, त्यांचे नेते व कार्यकर्ते जेव्हा कमी पडतात किंवा सगळी ताकद लावून सत्ता हातातून निसटू बघते, अशा वेळी विरोधी पक्ष नामशेष करण्यासाठी, त्याला दुबळा बनवण्यासाठी आणि आपला पक्ष जास्तीत जास्त ताकदवान बनवण्यासाठी असा प्रकार केला जातो. फार पूर्वी हे काम काँग्रेसने मोठ्या प्रमाणात केलं. त्यांनीही डाव्यातले, जनता दलातले समाजवादी नेते त्यांच्या पक्षात घेतले आणि त्यांना सत्तेत भागीदारी दिली. तेच काम आज बी जे पी करत आहे. म्हणून बी जे पी हा काँग्रेसच्या वाट्याला निघाला का असा प्रश्न उभा राहतो. वे मुळात वेगवेगळे पक्षातील नेते फार दिवस सत्तेशिवाय राहू शकत नाही, कारण सत्तेमध्ये सगळं आहे. तेव्हा जरी बी जे पीने हे लोक घेतले नसते तरीही हे लोक बी जे पीकडे जाण्यासाठी उत्सुक होते आणि त्याचा फायदा बी जे पीने आज तरी करून घेतला आणि तो आपल्याला दिसत आहे. भविष्यात त्याचं काय होईल हा पुढचा प्रश्न आहे. एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते हे प्रचारासाठी, सभेसाठी, मिटिंगसाठी गरजेचे असतात, पण जेव्हा निवडणूक येते आणि अशा वेळेस आमदार खासदारीला उभं राहण्यासाठी त्या त्या समाजामध्ये वर्चस्व असलेला, पैशाचं पाठबळ असणारा, कार्यकर्त्याचं मूळ असणारा असा व्यक्ती निवडून येऊ शकतो. तेव्हा निवडून येणारा व्यक्ती जर त्या मतदारसंघामध्ये आपल्याकडे नसेल तर बरेचसे पक्ष दुसऱ्या पक्षातला उमेदवार अशा पद्धतीने घेत असतात आणि इथूनच फाटाफूट होते आणि पक्ष फोडले जातात आणि वेगवेगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांना किंवा नेत्यांना त्या स्वतःच्या पक्षात घेऊन सत्ता स्थापन करण्याचा मार्ग मोकळा करण्यात येतो. खरं तर बी जे पीने सुरुवातीपासून हिंदुत्वाचा पुकारा, तीनशे सत्तर कलम, समान नागरी कायदा अशा पद्धतीचे काही गोष्टी करायच्या ठरवल्या आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं आहे. पण हिंदुत्वाच्या पुकारामुळे आणि उच्चवर्णीय समाज त्यांच्याकडे आल्यामुळे तसंच व्यापारी सुशिक्षित लोक जेव्हा त्यांच्याकडे येऊनही कुठेतरी सत्ता डळमळीत होते, कुठेतरी जागा कमी पडतात, अशा वेळेस जनाधार वाढवण्यासाठी बी जे पीने ओबीसी, दलित, महादलित या लोकांना जवळ केलं आणि चांगल्या पद्धतीने त्यांना सत्तेत भागीदार देऊन हे सरकार स्थापन केलं आणि आज ते सरकार चालू आहे. पण ह्या गडबडीमध्ये बी जे पीचं तत्त्व, विचार हे कुठे गेले हाही प्रश्न उभा राहील आणि आज तो प्रश्न मुळात मोठ्या तीव्रतेने विचारला जाऊ लागला की जर आमचा पक्ष वेगळा, आमची भूमिका वेगळी, आमची तत्त्व वेगळी असा तावा तावावर सांगणारा बी जे पी आज एवढा काँग्रेसमय कसा झाला? नमस्कार.